मित्रमैत्रिणींनो बघा, तुम्हाला माहिती आहे मी कोल्हापूरला आले. पावसाने तर असा जोर धरलाय, अं, पावसाचा सगळे आनंद घेत आहेत.
धाव धाव कसं मस्त वाटतंय ना, असं दोन मिनिट असं वाटलं नाही की आता पाऊस पडू दे, मस्त वाटतं. कसं वाटतं बघा रंकाळा आपला. परत समोर बघा काय दिसतंय, संध्या मठ आहे. म्हणजे काय म्हणा कशासाठी असतं म्हणजे हे बघा, हे सगळे आपले कोल्हापूर बच्चे लोक तेवढं सर्व.
काय तिथे? पुढे पुढे पुढेपर्यंत गेले.
झाले की नाही तयार, ती जमीन तयार झाल्या, ती अकरा महिने पाण्याखाली असते आणि एकच महिने वर असते.
हा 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 महिना.
क्या बात आहे, अकरा
अरे वा.
हा महिना फक्त ती वर असते.
महिने.
आणि त्याचा गणपती जो आहे ना त्या ह्याच्यामध्ये तो पण खाली असतोय, तो पण त्या गणपतीचं दर्शन जे आहे ते वर्षातून एकदाच होतं.
हा अच्छा. हा
अरे धन्यवाद बाळांनो, बाळांनो धन्यवाद.
मग तो व्यवस्थित तसाच असतो गणपती.
होय, तसंच असतं.
ठीक आहे, आता बघूया आता जाऊन भेटला तर भेटला.
अरे वा मस्त.
तिथे गेला की तुम्हाला दिसेल ऑरेंज कलर.
हा कोल्हापूरकर, आम्ही कोल्हापूरकर.
धन्यवाद बच्चा कंपनी, तर बघून घ्या, लिंक करून घ्या. I love कोल्हापूरकर. त्याला मजा वाटते.
बघा कशी आहे.
घ्या कोल्हापूर.
बघते हा.
बघा आता रिॲक्शन दे काहीतरी. हा.